आ धन्य जे इच्छिले पावती सर्व काळ, इच्छिले पावती सर्व काळ, इच्छिले काळ धन्य जे ऐकती ऐकती आ धन्य जे. पातकांचा नाश पुण्यवाडे फार, पातकांचा नाश पुण्यवाडे फार, पातकांचा शेकी विश्वंभरे कृपा करी, शेकी विश्वंभरे कृपा करी, कृपा करी धन्य जे ऐकती ऐकती आ. भोग भोग्य ज्ञान वाढेल संतान, भोग भोग ज्ञान वाढेल संतान, भोग भोग ज्ञान. काळ करी शरण सेवा करी त्याची, काळ करी शरण सेवा करी त्याची, काळ धन्य जे ऐकती ऐकती आ धन्य जे ऐकती शिवरात्री आ धन्य जे इच्छिले पावती सर्व काळ. धन्य जे ऐकती ऐकती आ नामा म्हणे शिव अक्षरे ही दोन, नामा म्हणे शिव अक्षरे ही दोन, नामा नामा ना नामा नामा म्हणे नाम म्हणेशी जपावी सजनी वार वार, जपावी सजनी वार वार. धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. आ धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. इच्छिले पावती सर्व काळ, इच्छिले पावती सर्व काळ. धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची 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 कथा. घेतो. हा.
हॅलो, रसिका अभिषेक गुर्जर पुरोहित यांच्याकडून पाच हजार रुपये पाच हजार एक रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. त्याचप्रमाणे सार्थक प्रमोद टेंबुलकर टेंबवली पाचशे एक रुपये, महेश संभाजी जोईल कातवन यांच्याकडून एक हजार रुपये, माधवी मधुकर धुवाळी यांचे स्मरणार्थ गौरी ओंकार यांच्याकडून एक हजार एकशे अकरा रुपये, अमित तरुण आंबेरकर वाडा देवगड पाचशे एक रुपये, राणेज रिसॉर्ट दाभोळे पाचशे एक रुपये, रवींद्र हरी मुंबरकर पाचशे एक रुपये, अजित कृष्णा मोंडे जामसंडे पाचशे एक रुपये, प्रवीण सदानंद भुजबळ जामसंडे पाचशे एक रुपये, पूजा प्रदीप राणे पाचशे एक रुपये, चंद्रकांत हरिश्चंद्र जोगल पाचशे एक रुपये, जगन्नाथ सानप मुंबई पाचशे रुपये, अविनाश काकडे मुंबई पाचशे रुपये, काका जटे आरे एक हजार अकरा रुपये, अविनाश रुपवते पाचशे रुपये, गणेश मुनियेकर गडीदामाने पाचशे रुपये, भगवान विष्णू धो धोरणतारकर पंधराशे रुपये, विनोद नामदेव पांचाळ पाचशे एक रुपये, नरेंद्र परब मसुरे मालवण पाचशे एक रुपये, वृषाली गावकर मालवण पाचशे एक रुपये आणि दिवेंद्र रमेश परुळेकर काळा चौकी पाचशे एक रुपये. धन्यवाद.